You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. ahmednagar शहरातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने डीएसपी चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी बोलताना अपशब्द वापरल्याने मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे रामगिरी महाराज यांच्या विरोधात ahmednagar शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. या दरम्यान डीएसपी चौकात मुस्लिम समाजातील बांधवांनी रास्ता रोको करत निषेध व्यक्त केलाय. प्रतिनिधी आईनुल शेख, ATV news, Ahmednagar.